काल मराठी भाषा दिनानिमित्ताने तिकिटालय या ॲपचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला मनसे प्रमुख राज ठाकरे, अभिनेते अशोक सराफ, महेश कोठारे, प्रशांत दामले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेता संकर्षण कऱ्हाडे याने केले. याच कार्यक्रमात भाषण करताना राज ठाकरेंनी सर्वांसमोर संकर्षणची चांगलीच शाळा घेतलेली दिसली. राज ठाकरे जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा ते म्हणाले, संकर्षणजी, त्या दिवशी नाट्यसंमेलनात मी एक वाक्य बोललो होतो की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे, त्यामुळे चंकू सर असं काही नसतं, चंद्रकांत कुलकर्णी सर असं मी समजू शकतो, त्यामुळे आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजेत, असं म्हणत राज ठाकरेंनी संकर्षणची शाळा घेतली. पुढे राज ठाकरेंनी सर्वांना एक धमाल किस्सा सांगितला. मला परवा श्रीरंग गोडबोले भेटले. ते म्हणाले, मी कॅफे गुडलकमध्ये बसलो होतो तेव्हा मी सांगितलं मला 2 आनंदरावांची ऑमलेट द्या. आता अंड्या बोलायचं नाही असं म्हटल्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.